देशाचा कायदा ज्यावरती चालतो, या देशाची रचना ज्यावरती चालते, ते संविधान सुद्धा या देशामध्ये धर्मनिरपेक्षतेचं तत्व होतं. आणि ही धर्मनिरपेक्षता अर्थातच या देशातील विविध प्रकारचे धर्म, त्या धर्मांचं स्वतःचं असं अस्तित्व, त्यांचा स्वतःचा असा इतिहास आणि त्यांची स्वतःची अशी संस्कृती या देशाची खरी खुरी ओळख आहे. घटकांचा विचार या देशाचं संविधान करतं. आणि मला वाटतं या अशा कार्यक्रमातून विनोददादांचा हाच एक मोठा पॉइंट आहे किंवा ही सुरुवात आहे किंवा हाच एक मोठा प्रयत्न आहे की या सर्व पंथांना, या सर्व धर्मांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून, अर्थातच या बहुजनांच्या सोहळ्याच्या माध्यमातून या सर्व बहुजनांच्या सोहळ्याला, या बहुजनांना सुद्धा मानवंदना दिली गेली पाहिजे. आणि मग जेव्हा भारतीय संस्कृतीचा, भारतीय विविधतेचा आणि विविधतेतून जाणाऱ्या या परंपरेचा जेव्हा आम्ही विचार करतो तेव्हा अगदी पहाटेपासून उघडतात आणि बाहेरून अशी एक दमदार सुमधुर सुंदर अशी आरोळी येते आणि ती आरोळी घेऊन येते त्या संस्कृतीचं अधिष्ठान असलेला वासुदेव, बहुजनांचा वासुदेव. आणि या बहुजनांच्या वासुदेवाचं पुढचं स्वागत.
या भीम महोत्सवाचे आयोजक आदरणीय विनोदभाई जाधव यांचं आगमन होत आहे, तेव्हा त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. नवीन संकल्प प्रतिष्ठान व RPI युवा आघाडीचे आयोजक आदरणीय विनोद भाऊ जाधव व त्यांचे सहकारी या मंचाकडे आगमन करतायत, तर कृपया त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, मुलुंडमधील तमाम जनतेचा आधारस्तंभ, मुलुंडचा तरुण तडफदार आवाज, बाबासाहेबांच्या विचारांची मशाल ज्वलंत ठेवणारा सच्चा भीम सैनिक विनोद भाऊ जाधव यांचं आगमन होत आहे. त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. विनोद भाऊ जाधव, आम्ही आपलं हार्दिक स्वागत करतोय. येथे उपस्थित असलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांचं सुद्धा आम्ही स्वागत करतोय. आजचा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवाचं हे तिसरं पुष्प आहे. अनेक लोकांना वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे कोण? एक सुशील कासारांची एक कविता आहे, 4 ओळी मी फक्त बोलतो बाबासाहेबांविषयी. आंबेडकर म्हणजे कोण? ज्ञानाच्या अथांग महासागराचं नाव म्हणजे आंबेडकर. आंबेडकर म्हणजे कोण? ज्ञानाच्या अथांग महासागराचं नाव म्हणजे आंबेडकर. अरे मनुवादाच्या मुळावर घातलेला घाव म्हणजे आंबेडकर.
कडकडत्या उन्हामध्ये डोक्यावरची छाव म्हणजे आंबेडकर. इथल्या प्रत्येक शोषित पीडित वंचित घटकांचा आवाज म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अशा महामानवाचं कार्य पुढे नेणार आपल्या माध्यमातून विनोदभाऊ जाधव यांचं पुन्हा एकदा टाळ्याच्या गजरात स्वागत करा. मुलुंडमधले प्रसिद्ध समाजसेवक सनत जोशी साहेब येथे हजर झालेले आहेत, तेव्हा त्यांचं नवीन संकल्प प्रतिष्ठानातर्फे विनोदभाऊ जाधव जोरदार स्वागत करणार आहेत. सनत जोशी साहेब आमच्या मुलुंडमधलं एक आधाराचं नाव आहे, थोर समाजसेवक, त्यांचं स्वागत नवीन संकल्प प्रतिष्ठानतर्फे करण्यात येत आहे. धन्यवाद.
आपल्या सेवेत रुजू करतो.
अखिल भारतीय कुस्ती असोसिएशनचे अध्यक्ष आदरणीय किशोरभाई येथे उपस्थित राहिलेले आहेत व त्यांचे सहकारी येथे सर्व उपस्थित राहिलेले आहेत. आपल्या नवीन संकल्प प्रतिष्ठान व RPI युवा आघाडीचे अध्यक्ष आदरणीय विनोदभाई जाधव व उपस्थित सर्व जनसमुदायातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. कृपया टाळ्याच्या गजरात अखिल भारतीय कुस्ती असोसिएशनचे अध्यक्ष किशोरभाई यांचं स्वागत करावं. धन्यवाद. त्या कार्यक्रमासाठी अनेक प्रतिष्ठित लोक इथे उपस्थित राहिलेले आहेत. आदरणीय सनत शेठ आहेत, जे आमच्या मुलुंडमधले प्रसिद्ध समाजसेवक आहेत. तसेच कैलास पाटील साहेब आमचे काँग्रेसचे वरिष्ठ नेते येथे उपस्थित आहेत. भूपेनजी पाटील समाजसेवक, उदयजी वैती समाजसेवक, आदरणीय पत्रकार जगन्नाथजी मोरे, तसेच विष्णू शेठ भाजी मार्केट व्यापारीचे अधिकारी, तसेच राकेश मारे साहेब थोर समाजसेवक, प्रकाश जाधव, माननीय भडांगे साहेब व ठाण्याचे आमचे विशाल गायकवाड साहेब इथे या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल नवीन संकल्प प्रतिष्ठानतर्फे आम्ही त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तसेच आदरणीय डॉक्टर कटिरा साहेब सुद्धा येथे वेळात वेळ काढून उपस्थित या कार्यक्रमासाठी राहिलेले आहेत. त्यांचंही आदरणीय विनोदभाई जाधव व नवीन संकल्प प्रतिष्ठान RPI युवा आघाडीतर्फे आम्ही जोरदार स्वागत करत आहोत.
त्याची परंपरा, संस्कृती, महाराष्ट्राची अस्मिता जिवंत ठेवली. ते महाराष्ट्राचं सुवर्णपान, महाराष्ट्राचं तुमचं माझं सर्वांचं आराध्य दैवत. या कार्यक्रमाचा पुढील सुमान छत्रपती शिवरायांच्या चरणी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आयोजकांच्या परवानगीने मी इथे जे उपस्थित पाहुणे आहेत त्या सर्व आदरणीय पाहुण्यांना विनंती करतो की आपण मंचावर यायचं, आपला एक छोटासा स्वागत समारंभ इथे होईल. आदरणीय सनद शेठ आहेत समाजसेवक, कृपया आपण मंचावरती यायचं आहे. कृपया आपलं कोणी कार्यकर्ते असतील तर त्यांना मदत करा मंचावरती चढायला. मी टीमला सांगतो की सगळ्यांनी मंचाचा ताबा घ्या. तसेच मी कैलास पाटील साहेब काँग्रेस नेते, भूपेन पाटील साहेब, उदय वैती साहेब, जगन्नाथ मोरे साहेब, विष्णू शेठ साहेब, राकेश महाडिक साहेब, आपण सर्वांनी स्टेजवर यायचंय. प्रकाश जाधव, किशोरभाई इथे उपस्थित आहेत, किशोरभाईंनी सुद्धा इथे मंचावर यायचं आहे. संजय भाई आणि संतोष भाई, विशाल गायकवाड, भडांगे साहेब, तसेच महाराष्ट्रात सुप्रसिद्ध व ख्यातनाम कवी गायक किरण भाऊ सोनवणे यांना मी विनंती करतो की आपण कृपया मंचावरती आहेत. दीपक चाफेकर व किशोर सावंत यांनाही मी विनंती करतो. हा, साऊंडवाले दीपक चाफेकर व किशोर सावंत यांना विनंती करतो की कृपया आपण मंचाचा ताबा घ्यायचा आहे. तसेच विनोद भाऊच्या प्रेमापोटी त्यांच्या या कार्याला सतत पाठिंबा देण्यासाठी सावलीसारखे उभे असणारे आमचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महाराष्ट्र अध्यक्ष शिलाताई गांगुर्डे व RPI उपाध्यक्ष अनिल भाई गांगुर्डे येथे आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचंही आम्ही पुन्हा एकदा स्वागत करतो. मी यानंतर ध्वनिक्षेपणाचा ताबा आदरणीय विनोदभाई जाधवांकडे देतोय. पुढील कार्यक्रम ते सादर.
भीम महोत्सव 2025 सालाबाद प्रमाणे याही वर्षी सलग 15 वर्ष या भीम महोत्सवाला झालेले आहेत आणि प्रत्येक वर्षी आम्हाला हे सर्व माझ्या जीवाभावाचे जे माझे मित्र आहेत, माझे स्नेही आहेत, ते नेहमीच या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून प्रथम आभार मानतो. धन्यवाद. या ठिकाणी छोटासा सत्कार होणार आहे. मंचावर उपस्थित आमच्या सर्वच कार्यकर्त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. या ठिकाणी आमचे किशोर सावंत आणि चापेकर भाऊ या दोन्ही आमच्या कलाकारांचं या ठिकाणी प्रतीक संगारे या ठिकाणी स्वागत करणार आहेत. या ना किशोर भाऊ, तुम्ही करा. या ठिकाणी आमचे डॉक्टर कतिरा साहेब, आपण कृपया करून मंचावर यायचं आहे, या.
त्यानंतर आमचे मित्र, माझे बंधू आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमचे कैलास दादा पाटील या ठिकाणी आले, त्यांचं मी मनापासून आभार मानतो, स्वागत करतो. त्यांचं स्वागत या ठिकाणी अभिषेक करतील. त्यानंतर आमचे शिवसेनेचे पहिले शाखा प्रमुख म्हणजे 85 वगैरे असं सर, किती 75 म्हणजे माझा जन्म असं, पण सॉरी 68 जन्मही नव्हता आमचा. 68 साली शिवसेनेचे पहिले शाखा प्रमुख मुलुंड नगरीतले सनद शेठ, त्यांचं वय आज मला वाटतं 78 आहे, परंतु आज पण तंदुरुस्त आहेत आणि असे राहावं आपण अशी मी भगवंतासमोर प्रार्थना करतो. यांचं स्वागत या ठिकाणी आमचे योगेश जाधव करतील. या ठिकाणी आमचे गुरु योग प्रेमी आणि योग गुरु आमचे विनोदजी कतिरा साहेब, कृपया करून या ठिकाणी यायचं साहेब. हे आम्हाला रोज योगा शिकवतात आणि ॲक्युप्रेशरचे डॉक्टर्स आहेत, म्हणजे कोणाला नसांचा किंवा आणखीन कसला त्रास असेल तर हा त्रास ते दूर करतात. त्यांची डिस्पेन्सरी आहे इथे अंबाजी धामच्या समोर. ते आमचे गुरु विनोदजी कतिरा साहेब यांचं स्वागत आमचा अभिकर. त्यानंतर आमचे संजयजी, आमचे मित्र, आमचे स्नेही आणि संतोषजी या दोन्ही आमच्या मित्रांचं स्वागत या ठिकाणी तुषार करतील. या ठिकाणी माझे बंधू भडांगे यांचं स्वागत या ठिकाणी प्रतीक. या ठिकाणी माझे गुरुच म्हणावं लागेल, त्यांच्या तालमीमध्ये अनेक वर्ष राहून आज या स्टेजपर्यंत पोहोचलो याचा मला अभिमान आहे. अशा आमचे निर्भीड झुंजचे पत्रकार जगन्नाथ मोरे साहेब, निर्भीड झुंज. त्यानंतर मामा यांचं झालं, तुम्हाला एक गाणं गायचं, तुमचं स्वागत पण करणार इथे ठिकाणी. एक गाणं गायचं आमच्या किशोरभाईंसमोर एक. त्यानंतर माझे मार्गदर्शक आणि मला नेहमी सहकार्य करणारे आमचे ऑल इंडिया कुस्ती असोसिएशनचे अध्यक्ष किशोरभाई समाजसेवक यांचं या ठिकाणी आमचे भरत सोनवणे आणि सचिन आयरे हे करतील. टाळ्या वाजवायच्या आहे सर्वांनी, पाहुण्यांचं स्वागत करतोय आपण. त्यानंतर आमचे किरण मामा, कवी, लेखक आणि सर्वच गायक, एक बाबासाहेबांचं एक कडवं फक्त वामनदादा कर्ड्यांचं एक तुम्हाला गायचं आहे आणि तुम्ही ते गावा. ए रिदमिस्ट कृपया करून जरा एक पटकन या, तुम्हाला आधीच सांगितलेलं मी. या ठिकाणी मामांचं सत्कार स्वागत, तुषार आपण मामांचं स्वागत करा. मामा इथे इथे.
त्यांचं कार्य एकदम मस्त या मुलुंड नगरात दिसत, त्यांचं कार्य एकदम मस्त या मुलुंड नगरात दिसत. आमचा विनोद भाऊ भीम महोत्सव करतोय जबरदस्त.
काळी चार, काळी चार, काळी चार दे, काळी. हा हा, सूर दे रे बाबा, सूर दे. हा हा हा. आपल्या सर्वांचे आवडते आणि लोकप्रिय नेते, युवा नेते विनोद भाऊ जाधव यांचा कधीही न विसरणारा असा हा भीम महोत्सव कार्यक्रम दरवर्षी सातत्याने सुरू आहे आणि हजारो शेकडो लोक तो बघतायत, आनंद घेतायत, प्रबोधन होत आहे. अशा विनोद भाऊला खूप खूप आयुष्य लाभो ही सदिच्छा व्यक्त करून एक रमाई आणि भीमाईच्या लग्नाचं गीत सादर करतोय त्यांच्या फरमाईशीनुसार.
हो 9 वर्षाची रमा, आई बाप तिचे लहानपणीच वारलेले, लग्नामध्ये नवरीला कोणीतरी निरोप द्यावा लागतो, मग कोण निरोप देणार? तर जे वराड होतं लग्नाचं त्या म्हाताऱ्या बाया काय निरोप देतात? गीताबाई. नवरी बनली बाय बाय बाय, नवरी बनली बाय, लेकलाडाची रमा नवरी बनली बाय, लेकलाडाची रमा नवरी बनली बाय, लेकलाडाची रमा. बाबाची गताय बाबाची गताय, लेकलाडाची रमा नवरी बनली बाय, लेकलाडाची रमा नवरी बनली बाय, लेकलाडाची रमा. लैलाडाची 9 वर्षाची, लैलाडाची 9 वर्षाची सासरला जाय, लेकलाडाची रमा नवरी बनली बाय, लेकलाडाची रमा नवरी बनली बाय, लेकलाडाची रमा. ते चाफे कळीच नाक, रंगारूपाचा न्यारा झोक, ते चाफे कळीच नाक, रंगारूपाचा न्यारा झोक, रमा दिसायला काफी एक, रमा दिसायला काफी एक, सारे टकमका बाई लोक, सारे टकमका बाई लोक, सारे टकमका बाई लोक. होळी बाबडी वाणीत गोडी, होळी बाबडी वाणीत गोडी, तुझा भरली साय, लेकराडाची रमा नवरी बनली बाय, लेकराडाची रमा नवरी बनली बाय, लेकराडाची रमा नवरी बनली बाय. भीमाची वाघीण आमच्या लोकप्रिय सगळं सर्वांच्या आवडत्या शिलाताई गांगुर्डे यांच्याकडून 1000 रुपये आले. शब्द ऋणी आहे, आभारी आहे. आग नवरी बनली बाय, लेकलाडाची रमा नवरी बनली बाय, लेकलाडाची रमा नवरी बनली बाय, लेकलाडाची रमा नवरी बनली बाय.
ओ माफी बाशिंग बांधुनी रमा गेली आनंदुनी, माथी बाशिंग बांधुनी रमा गेली आनंदुनी, भीमाला दिसे शोभुनी, भीमाला दिसे शोभुनी, जशी चांदाला चांदणी, जशी चांदाला चांदणी, जशी चांदाला चांदणी. वागन पटलं या बायांनी म्हटलं, वागन पटलं बायांनी म्हटलं, नांदून निघल पाय, लेकलाडाची रमा नवरी बनली बाय, लेकलाडाची रमा नवरी बनली बाय, लेकलाडाची रमा नवरी बनली बाय. या भायखळ्याच्या बाजारामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाई यांचं लग्न झालं भाजी बाजारामध्ये. म्हणून कवी काय म्हणतो, 1996 साली एक भायखळ्याचा बाजार रेकॉर्डिंगला पहिल्यांदा मी आणला 1996 साली, ते कडवं सादर करतो की भायखळ्याच्या बाजारात झालं लगीन रातो रात, भायखळ्याच्या बाजारात झालं लगीन रातो रात, भायखळ्याच्या बाजारात झालं लगीन रातो रात, तो बाजार भरण्याआधी, तो बाजार भरण्याआधी गेली निघून लगीन वरात, गेली निघून लगीन वरात, गेली निघून लगीन वरात. मग वाजंत्र्यांनी सासरच्यांनी, वाजंत्र्यांनी सासरच्यांनी न्यायाची केली काय, लेकलाडाची रमा नवरी बनली बाय, लेकलाडाची रमा नवरी बनली बाय, लेकलाडाची रमा नवरी बनली बाय, लेकलाडाची रमा नवरी बनली बाय. गाण्याचं शेवटचं कडवं, दिलं आव्हान ते काळाला, दिलं आव्हान ते काळाला, हात लाविले आभाळाला, दिलं आव्हान ते काळाला, हात लाविले आभाळाला, दिले धुत्रे कुळाची, दिले धुत्रे कुळाची, सून शोभली सकबाळाला, सून शोभली सकबाळाला, सून शोभली सकबाळाला. केलं किरण दिनांत सोनं, अरे केलं किरण दिनांत सोनं, होणार दुसरी नाय, लेकलाडाची रमा नवरी बनली बाय, लेकलाडाची रमा नवरी बनली बाय, लेकलाडाची रमा नवरी बनली बाय, पुन्हा एकदा शिलाताई गांगुर्डे यांच्याकडून 1000 रुपयाला चर्चा ऋणी आहे, आभारी आहे.
दादा खूप सुंदर, आपले गाणं खूप प्रेमी आहे, आम्हाला खूप आवडतात, म्हणून तुम्हाला खास घ्यायला सांगितलं.